ज्यावेळेस थांबतो ना त्याच्या पाठीमागं काही ना काहीतरी कारण असतं. मी ज्यावेळेस सात आठ पाच सात दिवस थांबतो ना त्याच्या पाठीमागं काही ना काहीतरी असतं. आणि ज्या दिवशी मी नंतर निर्णय घेतो त्यावेळेस तुम्हाला वाटतं याच्यासाठी थांबला होता आणि ह्योच निर्णय योग्य आहे. पाडा म्हणल्याला निर्णय योग्य झाला का नाही? असं असतं आपलं काम. आपण दम त्यासाठी धरतो, नाही तर काही पोट्टे काय म्हणायचे, मीच उभा राहतो, मीच खासदार होणार आहे. तू पाडला असता, त्याला पाडला असता, आम्ही पडलो असतो आणि जातीची किंमत गेली असती. सगळं दिमागाने खेळायचं, प्रत्येक वेळेस ताकदीचा वापर नाही करायचा, बुद्धीचा सुद्धा वापर करायचा. Devendra Fadnavis साहेब सारख्या, अजित पवार साहेबासारख्या, शिंदे साहेबासारख्या, त्यातले त्यात महाशय, महाशयाचा महाशय गिरीश महाजन सारख्याला सुद्धा डावात हरवणं सोपी गोष्ट नाही. आणि छगन भुजबळ आता मिळत लागा, ते नुसतं बोलायचं म्हणून बोलत आहे, कुकडं भरलं आहे आता ते. त्याला नाही जाणारा ते इतकं इंजेक्शन घ्यायला लावले तिथून पुढं नाही एवढ्याला एक एक गोळी. मी प्रत्येक वेळेस सरकार फसलंय आणि सरकारनं आपल्याला फसवायचं काम केलंय. मायबाप हो, त्यांनी जे मला समजलं होतं ना, आता त्यांच्या लक्षात आलं, त्यांनी जे मला समजलं होतं तसं हे पोरगा नाही, म्हणून मला वेळ देत जा, मी करल तुमच्या हिताचा गडबडीत पाय जर गाळात फसला ना तर निघणार नाही आहे मावल्यांना. एकदा जर गाळात पाय फसला आणि वाट सोडून जर पाय पडला ना तर समाज फसला, तर मी स्वतः मला आयुष्यभर माफ नाही करणार. मी स्वतःच मला आयुष्यभर माफ नाही करणार, कारण मला तुमच्या जीवावरती काही कमायचं नाही, पण मला तुमच्या योगदानाचा बदला असा घ्यायचा आहे की तुमचे सगळे पोरं कोटीना लेकरं तुमचे मराठ्यांचे मोठेच झाले पाहिजेत, हे स्वप्न साकार करायचं. होऊ द्या काय टाइम व्हायचा ती चाळीस वर्षे दिलंच नाही लढणाऱ्यांना म्हणा किंवा सरकारनं म्हणा. आता दहा महिन्यात काही ना काहीतरी मिळालंय ना, दोन गोष्टी मिळून दिल्या. तीन, पहिली सरकारला विचारलं खऱ्या नोंदी किती सापडल्या सांगा, सरकारनं प्रोसिडिंग बुक दिलं, ते म्हणले चोपन्न लाख नाही सापडल्या, सत्तावन्न लाख मराठ्यांच्या नोंदी सापडल्या. एक काम झालं, सत्तावन्न लाख एका नोंदीवरती सत्तर ते पन्नास पर्यंत एका नोंदीवर प्रमाणपत्र निघत. आपण तीनच धरा, सत्तावन्न लाखाला तीन ने जर म्हणलं तरी दीड कोटी मराठ्यांना आजच आरक्षण मिळालं. एक काम झालं. दुसरं काम, आपल्या जातीला लय खालच्या दर्जात जाऊन बोलायचे, खेकडेवणे अवलादी एक होत नाही.